तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये बाईंगची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी एक्सपर्ट्स लोकांनी दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण स्पेशली त्या लोकांसाठी बनवतोय ज्यांचं म्हणणं आहे की आम्हाला असे स्टॉक सजेस्ट करा ज्यांचं प्राईस 100 रुपयांपेक्षा कमी असेल, कारण महागडे स्टॉक्स घेणं आम्हाला परवडत नाही किंवा आम्हाला ते महागडे स्टॉक्स घेणं चांगलं वाटत नाही, कारण हे लाँग टर्ममध्ये जास्त रिटर्न्स ह्या ठिकाणी देत नाहीत, असा बऱ्याच लोकांचा ह्या ठिकाणी समज आहे. सो त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. ह्यामध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत ज्याचं प्राईस 100 रुपयांपेक्षा खाली आहे आणि एक्सपर्ट्सनी ह्या ठिकाणी ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन दिलेली आहे. सो मित्रांनो, अगेन मी तुम्हाला सांगतो, ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे. मी फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस तुमच्यासमोर प्रस्तुत करतोय, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी ह्या ठिकाणी मी बनवत आहे. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती देखील करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, असं कसं चालेल? सो मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्यासाठी. सो मला असं वाटतं की आपल्या मराठी कम्युनिटीने सुद्धा काय करावं, शेअर मार्केटमध्ये ग्रो करावं, ह्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे, ह्यासाठी हे चॅनल ह्या ठिकाणी मी चालू केलेलं आहे. सो ह्याला प्रतिसाद द्या आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला मित्रांनो, आता जास्त वेळ न दौडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. त्या स्टॉकचं नाव आहे BMW industries limited. So मित्रांनो, ही एक स्टील मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. 77 रुपये 29 पैसे ह्या ठिकाणी काय चालू आहे सध्या प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर लॉंग टर्मचे जे रिटर्न्स आहेत ते रिटर्न्ससुद्धा पॉझिटिव्ह आपल्याला दिसत आहेत. 160% रिटर्न्स ह्या IPO आल्यापासून ह्याने आत्तापर्यंत दिलेले आहेत. 5 वर्षामध्ये तब्बल 222% रिटर्न्स, एका वर्षामध्ये 107% रिटर्न्स आणि मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं एका महिन्यामध्ये 27% पॉझिटिव्ह रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. आता एक्सपर्ट लोकांनी काय केलेलं आहे, एक साधारणतः 90 रुपयांच्या टार्गेटसाठी ह्याला काय करायची रेकमेंडेशन दिलेलं आहे, बाय करायची रेकमेंडेशन ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सनी दिलेलं आहे. सो ह्या ॲनालिसिसमध्ये किती तथ्य आहे हे आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण काय करूया, ह्याचे फंडामेंटल्स ह्या ठिकाणी अभ्यासण्याचा जरासा प्रयत्न करूया. पण त्या अगोदर टेक्निकल्स अभ्यास करूया. टेक्निकल्समध्ये तुम्ही बघू शकता एकदमच सडनली ह्याच्यामध्ये एक मोठा व्हॉल्यूम ह्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसतो आणि चांगले एक वीकली टाइम फ्रेमवरती हेल्दी कॅन्डलसुद्धा बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता बघितलं तर हा जो व्हॉल्यूम आहे तो लाईफ टाईम हाय व्हॉल्यूम आहे. ह्याच्या अगोदर इतका व्हॉल्यूम कधीच आपल्याला प्रिव्हियस इयर्समध्ये म्हणा किंवा प्रिव्हियस मंथ्समध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आहे. सो एक्सपर्ट्सनी काय सांगितलेलं आहे की एक 90 रुपयांपर्यंत टार्गेट आपल्याला ह्या ठिकाणी इझिली अचीव होऊ शकतं. आता आपण पाहूया की फंडामेंटल्स कसे आहेत, कारण फंडामेंटल्स चांगले असतील तर टार्गेट अचीव होण्यासाठी ह्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. 1740 करोड मित्रांनो मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मिड कॅप कंपनी आहे आणि 77 रुपयांचं करंट प्राईस आणि 29 रुपयांचं ह्या ठिकाणी काय आहे बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा स्टॉक आहे ऑलमोस्ट 2 पटीने ह्या ठिकाणी महाग आहे. आणि पी बघितला तर 24चा ह्या ठिकाणी पी आहे. म्हणजे स्टॉकचं जे काय मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता की व्हॅल्युएशन आहे ते एकदम रिझनेबल आहे. एकदम रिझनेबल व्हॅल्यूवर हा स्टॉक अवेलेबल, म्हणजे रिझनेबल व्हॅल्युएशनवर हा स्टॉक अवेलेबल आहे. रिटर्न ऑन इक्विटी 10% आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 13.2% ह्या ठिकाणी आलेला आहे. कंपनीने कंटिन्युअसली डिव्हिडंडसुद्धा पे केलेला आहे. अर्थातच डिव्हिडंड काही जास्त ह्या ठिकाणी नाही आहे, पण एक चांगला छोटासा डिव्हिडंड ह्यांनी काय केलेला आहे, कंटिन्युअसली पे करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता ह्यामध्ये आपण पाहूया की ह्याचे इतर फंडामेंटल्स काय म्हणतात. आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर कंपनीची सेल्स या ठिकाणी वाढत नाही आहे. 674 कोटी सेल्स होती 2016मध्ये आणि आता तुम्ही पाहिलं तर 614 कोटींची सेल्स आहे. म्हणजे सेल्सचे जे आकडे आहेत मित्रांनो ते ह्या ठिकाणी काय कॉन्स्टंट आहेत. ह्याच्यामध्ये मात्र ग्रोथ आहे. मध्यंतरी थोडीशी सेल्स पडलेली होती पण पुन्हा एकदा सेल्स ह्या ठिकाणी काय झालेली आहे, रिकवर झालेली आहे. म्हणजे सेल्सचा जो काही एक ह्यांचा आकडा आहे तो ह्या ठिकाणी काय एकाच रेंजमध्ये फिरताना आपणाला दिसत आहे. प्रॉफिटचा विचार केला तर कंपनी काय आहे, कंटिन्युअसली प्रॉफिटेबल कंपनी आहे. फक्त याने 2021 साली 175 कोटींचा एक मोठा लॉस या ठिकाणी कंपनीने केलेला होता. आता मित्रांनो जर तुम्ही पाहिलं तर मागील काही वर्षांपासून कंपनी काय कंटिन्युअसली ह्या ठिकाणी काय प्रॉफिटमध्ये आहे. म्हणजे 2022 पासून काय कंपनी ह्यामध्ये प्रॉफिट ह्या ठिकाणी शो करत आहे. आता आपण खाली जाऊया आणि पाहूया की इतर काही गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला रुजत आहेत का. आता इक्विटी कॅपिटल बघितलं तर एक मला चांगली गोष्ट वाटली की 23 कोटींचं ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे आणि 639 कोटींचे कंपनीकडे रिझर्व्स आहेत आणि कर्ज बघितले तर 106 कोटींचे आहेत. इतक्याच म्हणजे छोट्याशा बिझनेसमध्ये सुद्धा कंपनीने काय केलेलं आहे, कर्ज चांगल्या पद्धतीने काय केलेलं आहे, कमी करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि त्याचसोबत रिझर्व्हसुद्धा चांगले ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत. आता एक मिडकॅप कंपनीसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण जर कर्ज मेंटेन असतील आणि त्याचसोबत रिझर्व्ह चांगले मेंटेन असतील सो ह्या ठिकाणी कंपनीला ग्रो करायला ह्या ठिकाणी भविष्यामध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आता शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर 73.99% शेअर होल्डिंग आहे आणि FIs आणि DIचा जर तुम्ही विचार केला तर ह्यामध्ये त्यांनी आपली जी काही सगळी होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी काय करून टाकलेली आहे, विकून टाकलेली आहे. म्हणजे ह्यामध्ये त्यांचा झिरो प्रेझेन्स आहे आणि पब्लिककडे 26.01%ची ह्या ठिकाणी होल्डिंग आपल्याला दिसत आहे. म्हणजे आता स्टॉकचे फंडामेंटल्स जर आपण पाहायला गेले तर फंडामेंटल्स ह्या ठिकाणी काय चांगले आपल्याला सध्या तरी दिसत आहेत. पण कंपनी एक मिडकॅप कंपनी आणि कंपनीचा जो बिझनेस आहे तो स्टील बिझनेस आहे आणि स्टील बिझनेसचा एक मित्रांनो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा आहे की ज्यावेळेला इकॉनॉमी घसरते त्यावेळेला असे जे काही स्टॉक्स असतात जे काय करतात इंडस्ट्रीला मटेरियल्स वगैरे प्रोव्हाइड करतात, अशा स्टॉक्समध्ये खूप मोठी घसरण ह्या ठिकाणी येते. कारण ह्यांचा जो बिझनेस असतो तो सायकलिकल बिझनेस ह्या ठिकाणी असतो. म्हणजे इकॉनॉमी जर बूममध्ये असेल सो हे स्टॉकसुद्धा बूममध्ये असतात आणि इकॉनॉमी जर ह्या ठिकाणी फॉल होत असेल सो ह्या ठिकाणी हे स्टॉकसुद्धा काय होतात, जोरात ह्या ठिकाणी फॉल होतात. आता जर ह्या स्टॉकमध्ये फॉल आला तर अचानक मला वाटतं एक साधारणतः 50 रुपयांपर्यंतचा फॉल होऊ शकतो. म्हणजे मार्केटची जर कंडिशन खराब झाली तर अशा पद्धतीचे काय त्याचे फंडामेंटल्स आहेत. पण लॉंग टर्ममध्ये हा स्टॉक तुम्हाला चांगले रिटर्न देऊ शकतो, कारण कंपनीचं मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करताना ह्या ठिकाणी दिसतंय. आणि जर सध्याचा विचार केला 90 रुपयांच्या टार्गेटचा, सो अर्थातच 90 रुपयाचं टार्गेट इझिली अचीव होऊ शकतं, कारण सध्या स्टॉक्समध्ये व्हॉल्यूम्स खूप चांगले मला ह्या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे 90 रुपयांचं व्हॉल्यूम इझिली अचीव व्हायला पाहिजे असं ह्या ठिकाणी मला वाटत आहे. सो 90 रुपयांच्या टार्गेटसाठी हा स्टॉक आपण बाय करू शकतो. पण माझ्या मते तुम्ही हा स्टॉक टेक्निकलच्या उद्देशाने बाय करू नका, म्हणजे स्विंगच्या उद्देशाने या ठिकाणी बाय नका करू. लॉंग टर्मच्या उद्देशाने जर तुम्ही खरेदी करणार असाल सो थोडासा बॉटम होऊ द्या, मग त्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ह्यामध्ये खरेदी करू शकता. स्विंग ट्रेडिंगमध्ये ऑलरेडी काय झालेलं आहे, बरीचशीच ह्यामध्ये मोमेंटम झालेली आहे असं ह्या ठिकाणी दिसतंय. आता जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी जे काही मोमेंटम झालेले आहे एका आठवड्यामध्ये ते झालेले साधारणतः माझ्या मते 21% मोमेंटम ऑलरेडी झालेली आहे. मग स्टॉकमध्ये थोडीशी रिट्रेसमेंट येणं ह्या ठिकाणी मला वाटतंय शक्यता आहे रिट्रेसमेंट येण्याची दाट. सो ह्यामध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो. सो बेटर वे इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खरेदी करणार असाल सो डेफिनेटली खरेदी करा, पण जर तुम्ही स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून ह्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करत असाल तो शक्यतो हा स्टॉक काय करा, अवॉइड करा. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.